सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील कुपन क्रमांक शहाऐंशीचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या सूचना. ज्या विद्यार्थ्यांचे ऐंशी कुपन चिकटवून पूर्ण झाले असतील त्यांनी आपलं नाव, शाळेचं नाव, पत्ता, फोन नंबर व्यवस्थित टाकून आपला कुपन तक्ता पूर्ण करा. तुमच्या शाळेमध्ये लवकरच प्रवेशिका बॉक्स ठेवण्यात येत आहे, त्यामध्ये टाका किंवा पोस्टाने पाठवा. या संदर्भामधले सर्व मार्गदर्शनपर व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत, ते तुम्ही काळजीपूर्वक पहा. आजचं कुपन क्रमांक शहाऐंशी, फकीरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुपन क्रमांक शहाऐंशी, उत्तर पर्याय क्रमांक दोन, अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे या चौकटीच्या समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. डॉट डॉटने कापलेला पोर्शन हा कापून आपलं कुपन चिकटवायचं आहे. तुम्हाला या स्पर्धेविषयी काही शंका, प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्या यूट्यूब वाहिनीवरून तपासून मगच आपली प्रवेशिका जमा करा, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत आणि बक्षीस हमखास मिळेल. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.